आपल्या तालुक्याला खऱ्या अर्थानं ज्यांच्या ज्यांचे पदस्पर्श या ठिकाणी लाभले ते उभ्या महाराष्ट्राची मुलुक मैदानी तो विधान परिषदेचे सदस्य सन्माननीय आमदार अमोलजी मिटकरी साहेब यांचं खऱ्या अर्थानं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या प्रचारासाठी ते या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांना आपण पुन्हा एकदा चौथ्यांदा विधानसभेवरती पाठवणार आहे ते आपले महायुतीचे सर्वांचे लाडके उमेदवार, लोकप्रिय आमदार सन्माननीय कार्यसम्राट आमदार दिलीपरावजी मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित व्यासपीठावरती महायुतीचे सर्व पदाधिकाऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. वेळेअभावी आपल्या सर्वांची नावं घेत नाही. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या पाईट गावामध्ये मोठ्या जनसमुदायाच्या साक्षीने ही सभा या ठिकाणी संपन्न होती आहे. खऱ्या अर्थानं मिटकरी साहेब, मी देखील विधानसभेला मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने अर्ज दाखल केला होता. नंतरच्या कालखंडामध्ये आम्ही तो राज्य पातळीवरच्या निर्णयानुसार माघार घेतली. प्रथमतः माझा स्वतःचा, माझ्या पाठीमागे असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा आदरणीय आमदार साहेबांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. आणि या निमित्तानं आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगतो. आज माझ्या माध्यमातून आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये वाडा कडूसचा परिसर असेल, सांडोरवाडी कडूसचा परिसर असेल, नायपड परिसरातला पश्चिम भाग असेल, किंबहुना राजगुरुनगर नगर परिषद हद्दीतील कार्यकर्ते असतील, मोठा जनसमुदाय उद्यापासून अण्णांच्या पाठीमागे मोठ्या ताकदीने उभा राहील आणि दहा वीस हजाराचं मताधिक्य निश्चितपणे या निमित्तानं वाढल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं आमदार साहेबांबाबतीत सांगायचं झालं तर या तालुक्यामध्ये आजपर्यंत सर्वसामान्यांचं नेतृत्व, प्रत्येक गोरगरिबाचं नेतृत्व म्हणून आमदार साहेबांची ओळख आहे. अर्ध्या रात्री कोणत्या कार्यकर्त्यांनी अण्णांना फोन केला आणि अण्णांनी तो तात्काळ उचलून त्याचं काम मार्गी लागावं एवढ्या ताकदीचा नेता आजपर्यंत या तालुक्याचा इतिहास दुसरा कोणता जन्माला आला नाही आणि यापुढे आम्हाला वाटतं दुसरा कोणी तयार होणार नाही. तर खऱ्या अर्थानं आमदार साहेबांची गरज या तालुक्याला निश्चितपणे आहे. विकास कामांचे एक दूरदृष्टी असलेले नेतृत्व आहे. आपल्या तालुक्यामध्ये आजपर्यंत रस्ते पाण्याच्या व्यतिरिक्त अन्य विकास कामं करण्याचं काम, मग समाज कल्याणच्या माध्यमातून गोरगरिबांच्या मुलांसाठी त्या ठिकाणी समाज कल्याणची वसतिगृह उभारण्याचं काम असेल, पश्चिम पट्ट्यामध्ये भीमाशंकर भीमाशंकर सारख्या देवस्थानाला पर्यटनच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची विकास कामं अण्णांनी त्या ठिकाणी केली असेल. राजगुरुनगर शहरामध्ये कोणालाही वाटलं नव्हतं अशा प्रकारे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पाबळ ते राहुल चौक राजगुरुनगरच्या परिसरामध्ये वेगवेगळे पूल उभारून त्या ठिकाणची वाहतूक कोंडी सोडवण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याची जी ओळख आहे ते हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंचं जन्मस्थळ राजगुरुनगरला, तिथल्या पर्यटन विकास आराखड्याच्या माध्यमातून तो स्मारक परिसर सुधारण्याकरता कोट्यवधींचा रुपयांचा निधी आणला आणि राजगुरुनगरच्या बाजारपेठ पासून चांदोलीला जोडणारा एक पर्यायी पूल त्या ठिकाणी अण्णांनी उभारला.
कुठल्याही दुसऱ्या नेतृत्वाच्या मनामध्ये देखील आजपर्यंत ही विकासाची संकल्पना आली नसेल. अशा प्रकारची विकास कामं आमदार साहेबांनी त्यांच्या कालखंडामध्ये केली. एवढंच नव्हे तर आपल्या तालुक्यामध्ये त्यांच्या माध्यमातून सेशन कोर्ट आलं, सेशन कोर्टच्या विविध इमारती झाल्या. आजही नवीन इमारतीला त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी उपलब्ध आहे, त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. कोर्टामध्ये त्यांच्या कॉलेजच्या माध्यमातून अनेक वकिलांना, अनेक गोरगरीब परिवारातील मुलांना वकील बनवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. हे सर्व करत असताना प्रशासकीय इमारतीसाठी जवळपास वीस कोटी रुपयांचा निधी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी आणला. डीवायएसपी कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, प्रत्येक ठिकाणी सुधारणा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये असेल, पूर्व पट्ट्यातील काही दुष्काळी भागामध्ये असेल, प्रत्येक गावाचा पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात होता. जलजीवन योजनेच्या माध्यमातून या तालुक्यातील प्रत्येक गावाचा पाणी प्रश्नाला कोट्यवधी रुपयांची निधी देऊन माझ्या माता भगिनींच्या डोक्यावर हंडा उतरवण्याचं काम आमदार साहेबांनी निश्चितपणे केलं. मी आवर्जून आपल्याला सांगेल की अलीकडच्या कालखंडामध्ये काल परवा वाड्याला सभा झाली, काही लोकांनी त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना सांगितलं, काही वेगवेगळ्या पार्श्वभूमीने टीका केली, परंतु आमदार साहेब आपल्याला आवर्जून सांगेल, या तालुक्याच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची जेव्हा चर्चा होते, युवक वर्गामध्ये जेव्हा चर्चा होते, तेव्हा लोक अलीकडच्या कालखंडामध्ये समोरच्या उमेदवाराची एक चर्चा करतायत. कारण समोरच्या उमेदवाराने त्यांच्या खर्चाची जबाबदारी त्यांच्याकडे दिली आहे. ते दोन चार ठेकेदार ज्यांनी मक्तेदारी गेल्या अनेक वर्षामध्ये या एमआयडीसी मध्ये केली आहे, त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली. आज सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनात चर्चा, आजच तुम्ही एमआयडीसी विकली असं आम्हाला दिसतंय, तर उद्या तुम्ही निवडून आल्यावर कोणाला ताकद देणार? उद्या सर्वसामान्य एमआयडीसीचा कार्यकर्ता कोणाकडनं ताकद घेणार? तर आज जे लोक तुमच्या निवडणुकीचा खर्च करताय ते लोक जर आज एमआयडीसी मध्ये दहा दहा शंभर शंभर कंपन्यामध्ये जर ठेकेदारी करत असतील तर उद्या सर्वसामान्य कार्यकर्ता कोणाकडे बघणार? हा प्रश्न पडलाय. तर त्यांनी त्या दिवशी आपल्या एका जवळच्या खालकर नावाच्या सहकार्यावरती टीका केली. मला आवर्जून सांगायचं, आम्हाला अभिमान आहे खालकर सारखे शंभर कार्यकर्ते आमदार साहेबांनी तयार केले असतील, पण सर्वसामान्य शेतकरी परिवारातल्या कार्यकर्त्याला कोट्यवधी रुपयापर्यंत पोहोचवण्याचे काम, एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढ्या उंचीवरती पोहोचवण्याचे काम निश्चितपणे आमदार साहेबांच्या नेतृत्वाशिवाय जमणार नाही. आज अलीकडच्या कालखंडामध्ये समोरचे उमेदवार जमले, तुम्ही दहा पंधरा नेते मंडळी एकत्र आले, बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये एकत्र आले, तालुक्याला दाखवण्याचा प्रयत्न केला, आम्ही सर्वजण एकत्र आले, काहीतरी परिवर्तन होईल. परंतु नंतर पुन्हा एकदा जेव्हा मारुतीरायाच्या मंदिरात त्यांनी शपथ घेतली आणि पुन्हा ग्रँड हॉटेलला मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये तुम्हीच तुमच्यामध्ये पाय ओढण्याचं काम केलं. समोर सांगितलं आम्हाला गुंड उमेदवार चालणार नाही, आणि आता मात्र तेच गुंड उमेदवार ज्यांना गुंड म्हणून तुम्ही संबोधित केलं ते तुम्हाला आता प्रचाराला चालतात. परंतु मला माहिती आहे त्यांच्या पाठीमागच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनात ती खटकेल आहे आणि ते कार्यकर्ते आमच्यासारख्या संपर्कात आहेत. त्यांनी मात्र सांगितलं की ज्यांनी आम्हाला गुंड संबोधितलं आम्ही सर्वजण त्या उमेदवाराला पाडून आमदार साहेबांच्या पाठीमागे उभे राहू, एवढं मात्र करून त्यांना दाखवून देऊ आमची पण.
काय ताकद. त्यामुळे अदृश्य अनेक शक्ती आपल्या पाठीमागे काम करणार आहेत. मला तुम्हाला आवर्जून सांगायचं की समोरचे उमेदवार येतील, काही वगैरे करतील. आतापर्यंत आपल्याला काही जण सांगण्याचा प्रयत्न करतात की जेव्हा जेव्हा दुरंगी निवडणूक होते तेव्हा ती खऱ्या अर्थानं परिवर्तन दिशेने जाते. परंतु मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, यावेळेस मात्र आपल्याला तो शब्द खोडून टाकायचा आहे. आणि इथून पुढे दुरंगी जरी निवडणूक असली तरी आमदार साहेब तीस चाळीस हजाराच्या लीड निवडून येतील एवढी ताकद आपल्याला दाखवायची आहे. कारण खऱ्या अर्थानं ती परिस्थिती तालुक्यामध्ये आहे. बोलण्यासारखं बरंच काही पुढच्या अनेक सभेमध्ये विविध प्रकारचे निश्चितपणे व्यक्त करू, पण एकच सांगतो, या तालुक्याचा सर्वसामान्य कार्यकर्ता, गोरगरीब कार्यकर्ता असेल.